ए थांबा, आधी त्यांचं ऐकून घ्या आधी. आधी भया काय म्हणतोय बघा, आधी त्याचं ऐका. हा. ए शिव्या कोण द्यायचं नाही ते. ती भया काय म्हणतोय बघा आधी. ए ए जरा शांत बसा, ते काय म्हणतोय बघा आधी आणि पुन्हा हे करा.
आता पडल्यामुळे झालं का?
फोडल्या म्हणून पुन्हा.
मी सगळ्याला सांगतोय, आपण आज ग्रामस्थ, आपण सरपंच असतील, उपसरपंच असतील, आमदार, ग्रामसेवक साहेब असतील, आपण सगळे ग्रामस्थ आहोत. आज आपल्या ग्रामसभेमध्ये दारूबंदीचा ठराव सगळ्या सर्वानुमते झाला. आपण गावाची दुकानं फोडलेत, पण हे आपल्या बाहेरगावचे रहिवासी ते आपल्या गावापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे यांचं दुकान. आपण पण आपल्या शिवत चालू आहे. 2 मिनिट, दोन आपल्या शिवत चालू आहे. आपण ह्यांना फक्त आज समज द्यायची, आपल्याला सगळ्या सूचना द्यायची आहे. ह्याच्यानंतर चालू राहील तर तेच त्यांना आपण पुढच्या पुढे निर्णय घेऊ. आज आपण सगळ्यांना रीतसर नोटीस सगळ्याला देणार आहोत, वरी दारू उत्पादन शुल्क देणार आहोत, SP office देणार आहोत, सगळ्याकडे देणार आहोत. फक्त आम्ही तिघ जण आहेत सांगायला, तुम्ही कुणीही कुठं रोज रोज घेऊ नका, कुणी काही काही बोलू नका. आम्ही त्यांना व्यवस्थित त्यांना सांगतो.
हा, बाहेर. हा, नाही नाही.
एक मी सांगतो आता. मी आहे सरपंच केशेगाव, हे आहेत उपसरपंच, आमचे ग्रामसेवक सोबत आहेत सगळेजण. आम्ही आपल्याकडे यायचं कारण की आम्ही आज गावातली पूर्ण 6-5-6 दुकानं आम्ही बंद केले. गावातला सगळ्याचा दारूचा माल वगैरे सगळा फोडला. पण तुमचं गावातली दुकानं, 2 मिनिट, 2 मिनिट.
एक मिनिट गपची बसा.
आम्ही बोलालोय, तुम्ही कुणीच काय बोलू नका मध्ये, सगळ्यांनी शांत राहा. हा. एक मी सरपंच या गावकऱ्याच्या वतीनं, सरपंच या नात्यानं, उपसरपंच, सरपंच, आम्ही दोघं या नात्यानं आम्ही तुमच्याकडे एक आलो की गावापासून 2 किलोमीटर दुकान तुमचं लांब आहे. आम्ही तुमचं नुकसान करू इच्छित नाही. आज तुमचं दारू काही फोडणार नाही आम्ही, काही नाही तुमच्याकडे, कारण गावापासून लांब आहे तुमचं दुकान बरं का. आम्ही तुमच्याकडे फक्त आलोच कशासाठी, हे आमच्या सूचना देण्यासाठी आलो. आणि ही जी शिव आहे ते शिवच्या अलीकडे आमच्या, म्हणजे अर्धी शिव आमच्या शिवत आमच्या दुकानात तुमचं. हा, त्यामुळे तुम्ही ही जे दारू दुकान काढून तुम्ही इकडल्या बाजूने मारा, आमची तुम्हाला काही अडचण नाही.
कोणता त्रास बी करणार नाही.
तुम्हाला काही सांगणं, फक्त तुम्हाला विनंती करायला आला, तुम्ही ह्याच्यानंतर दारू इथं विकू नका. तुमचा आयुर्वेद धंदा काही असतील, आम्ही तुम्हाला कुठं चालू करा म्हणून सांगत नाही, फक्त आमच्या शिवात नको आहे. तुम्ही कुठे चालू करा तिथे करा, तिथून इकडल्या बाजूला करा, आमची काही अडचण नाही तुम्हाला.
घेतलेला फलक एवढा
15 दिवस नाही, आम्ही आता
15 दिवस नाही.
शांत राहा सगळेजण.
बोलू नका.
दारू बंद केली.
हा,
इथं इथे पार्टी दारू इथं आपल्या शिवात अगोदर ते दुकान बंद करा सांगा बा तुझ्या राहिला.
आज ह्या सगळ्या दारूवाल्याचं म्हणणं काय?
हे सरपंच विनंती करायला कशामुळे?
हा, विनंती कशामुळे करायला? तुमचा आदर ठेवून करायला.
उद्या उद्या नुकसान होणे काय करतो.
हा, नुकसान होणे. आजपासून इथं दारू दिसता कामा नाही. तुम्ही दारू विकू नका, तुमचं नुकसान करू नका. हा, आणि तुम्ही दारू इकडं कुठं तुमचं दुकान इकडल्या बाजूला कुठं टाकायचं? रस्त्याच्या इकडल्या बाजूला टाका, आमची काही अडचण नाही.
नसतंय आपल्या आपल्या शिवत आल्यावर काय बोलाय हे नसतंय.
बाहेर नाही. हा.
सगळी बाहेर आली,
दुकान टाकलं तरी दारू विकायची नाही म्हणून सांगा फक्त.
उघडी पोळी
आता काढणार म्हणायचं. बरबाद झाल्या बायाच्या जिंदगी बरबाद झाल्या.
ए थांब काकू जरा तू.
राहूच नका म्हणायचं बाबा.
अहो तसं नसतंय ते, ती बोलायला ती की साहेब, मग आपण कसं बोलायचं हो?
तुम्ही त्या हिशोबानं तुम्ही सगळं बंद करा.
किती जिंदगी
दारू इकडे कुठे दिसता कामा नाही. 2 दिवसांनी अजून आम्ही येणार आहे.
केल्यामुळे, रंडीबाज केल्यामुळे माझ्या तीन लेकराची जिंदगी बरबाद झाली.
त्याच्या अगोदर तुमचं सगळं विषय
हा? हा, घरदार कसला आहे, तेवढा संसार टाकले. मला नको मला जास्त बी नको, मग खांद्यावर
गावाने सगळे रोज तुझ्यावर यायले पुन्हा.
अख्ख्या गावाची दारू बंद करायला ठरवलं.
ते बी
आम्ही स्वतः वैयक्तिक चाकू धरून सगळं घेऊन चालणार आम्ही काम करायला.
दारू विकायची आतापासून बंद, आतापासून विकायची बंद.
तुम्ही त्यामुळे इथून पुढे दारू नाही. दारू आज तुझ्या असेल तर सगळी बाहेर आमच्या इथे विकू नको.
गावातली सगळी वाटोळी केली आम्ही बाईने. वाटू तुमचं वाटोळ करणार म्हणून तुम्ही विकायची नाही.
इकडल्या बाजूने एक आमचं काही अडचण नाही.
भाऊ, सगळ्या बाया बघते.
2 दिवस नाही.
आज नको.
आजचे दिवस नाही, एक जण आतापासून बंद विकायची.
आता सध्या असली तर आणून बाहेर फेका म्हणा त्यांना.
आतापासून विकायची बंद, आतापासून विकायची बंद.
त्याला तर ठाव आहे. त्याला किती
आता काय दारू आहे का?
अगं, आपल्या केशेगावचा तुम्हाला एक मी वाडीतले हाय गिरायक म्हणून विचारितो.
नाही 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 गावातलं बंद झालं.
वाढीला
वाडीची सध्या शिवाय द्यायला
आम्हाला काय अडचण नाही.
गावातलं दारू गिराईक इकडे नेणार आहे, इथं दारू विकायची नाही. हात जोडून तुम्हाला कळतं.
आणि आता सुद्धा असली तर सुद्धा तू द्या.
हा हा हा
तुम्ही काय बी व्यवसाय करा. बरोबर. तुमच्या आधी ही बहीण लई खंबीर, त्याला बरोबर ना मारून ती दुकानात का तर माझ्या डोळ्यासमोर का तर लई जणाच्या बाया बहिणी माझ्या माझ्या लेकरा जसं माझ्या तीन पोरं आहेत तसं लेकराच्या जिंदगी बरबाद व्हायला.
हा, मग एवढा शब्द पाळतो. हा हा मग इथपासून दारू आता विकायची नाही.
घरा गेली शिकते, घरा गेली दुकानात गेली शिकते का तर मला ठाव आहे.
आणि किती वेळा तुम्ही इथली दारू हाडणार एवढं सांगा, किती वेळा आता किती वेळा तिथली दारू?
काय करणार निर्णय तू सांग ना. आता काय निर्णय करणार?
शिक्षणाचं मला माहिती आहे.
काय दारू दारू
मला माहिती आहे.
तू दारू विकू नको इथे, इथलं काय
घर इथं राहू द्या.
नाही,
आता
कसं आहे का काही असलं एक घर.
तसं ना मी काय म्हणालो?